नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. जे आज ग तुम्हाला घटना सांगणार आहे किंवा जी मी तुम्हाला सांगते ते खूप मनाला हळूहळू व्यक्त करणारी. विमान अपघातात अजितदादा पवार यांच्या समेत पाच जणांचा दुर्दैवी काल मृत्यू झाला बारामती या ठिकाणी. जरी दादा बारामतीला असले किंवा पुण्या मुंबईला असले, दादा लोकांच्या हृदयात ज हृदया हृदयात किंवा असे घर करणारे होते. लोकांमध्ये दादा राहायचे, लोकांमध्ये सभा असायच्या. आणि राजकीय नेता पवारांच्या कुटुंबातील असा एक नेता जो त्यांच्या एका सभेला लाखोंची गर्दी असायची. आणि सहा वेळा उपमुख्यमंत्री होणे सोपे नाही, सहा वेळा उपमुख्यमंत्री झाले. त्यांची कीर्ती खूप महान आहे. बोलायला सांगायला शब्द कमी पडतील किंवा वेळ कमी पडेल इतकं त्यांची कीर्ती महान होती. असे आपले अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. असं व्हायला नव्हतं पाहिजे, कारण की देवाला काही करा किंवा काही म्हणा, देवाला चांगली माणसं लवकरात लवकर आवडतात आणि तो तो आपल्या समवेत घेऊन जातो. थोडक्यात तुम्हाला मी घटनाक्रम सांगते. दादांच्या काल बारामतीत चार सभा होत्या आणि ते मुंबईवरून पहाटे सकाळ सकाळ आठला मुंबईवरून निघाले. जे त्यांचे प्रायव्हेट विमान होतं त्यांनी प्रायव्हेट विमानाने ते सदैव प्रवास करायचे, सारखा प्रवास करायचे, पण कधीच काही विमानाला झालं नाही. पण काल त्यांनी दादांनी सकाळी निघाले आठ वाजून दहा मिनिटांनी आणि वीस का चाळीस मिनिटात विमान पोचणार होतं बारामतीत. पण जसं जवळ आलं तसं विमान काय त्यात ता तांत्रिक बिघाड म्हणा किंवा धोक्यामुळं विमान उतरवायच्या ठिकाणी काही दिसलं नाही. त्यांनी गोल गिरकी घेतली, माघारी विमान घेत गेलं. काही अंतरावर पुन्हा फिरून आलं आणि खड्ड्यात विमान कोसळलं. खूप मोठा स्फोट झाला. त्या स्फोटात दादांसोबत एक त्यांची अटेंडंट मुलगी, दादांच्या सोबत एक त्यांचा अंगरक्षक आणि दोन पायलट असे पाच जण होते. सगळ्या त्यांच्या शरीराचं तुकडं तुकडं झालं आणि ही बातमी कळता सगळीकडं हळहळ व्यक्त झाली. त्यांच्या कामाच्या फायलीसुद्धा त्या विमानाच्या कडेने पडलेल्या आहेत त्या. आणि खूप मोठा स्फोट म्हणजे पन्नास एक फुटापर्यंत त्यांचं ते जळलेल्या विमानाचा राख किंवा जाळ चालू होता. गेल्याच काही दिवसात दोन हजार पंचवीसमध्येच असं एक विमान कोसळलं होतं बघा आपल्या भारतात आणि त्यात खूप माणसं मेली. तसंच हा बी प्रकार आहे. त्यामुळं काय बोलावं हा पुढं शब्द नाही तर बघा अपुरे पडतात आहे किंवा दुःख खूप होतं आहे, कारण की आपल्याला सोडून आपले अजितदादा पवार गेलेले आहेत.
व्हिडिओच्या सांग माध्यमातून सांगणं एकच की ऑल महाराष्ट्राला ही शोक शोककळा पसर पसरलेली आहे. मोबाईलवर, स्टेटसवर किंवा रीलमध्ये आणि टी व्हीलासुद्धा सगळीकडे एकच चर्चा आणि एकच विषय, अजितदादा पवार हे गेले. आणि जाताना एक राजकीय पोकळी, एक चांगला माणूस आपल्या सगळ्यांना मागं सोडून गेलेला आहे. आपल्याला सर्वांना बी तिथंच जायचं आहे. कोणाचं मृत्यू कशात तर कोणाचा कशात. सांगण्याचा उद्देश एकच की आहे तोपर्यंत चांगलं जगून घ्या, सर्वांशी प्रेमाने वागा. कारण की आपण काल बघितलं किती मोठा माणूस होता. विमानं, खाजगी विमानं, त्यांची सत्ता, राजकीय किंवा उपमुख्य मुख्यमंत्री होते आपल्या महाराष्ट्राचे. काय सोबत घेऊन गेले? काहीच गेले नाही. ते स्वतःचं शरीरसुद्धा सोबत घेऊन गेलेले नाहीत. तसं आपलंसुद्धा एक दिवस आपण ह्या जगातून निरोप घेताना कमीत कमी पाठीमागं आपल्यासाठी माणसं रडली पाहिजे ती किंवा हळहळ व्यक्त केली पाहिजे. नाहीतर काय काय ठिकाणी इतकी दलिंद्री माणसं आहेत, इतकी बेकार आहे ती. माणूस जर मेला किंवा जो माणूस बेकार होता तो मेला तर साधी माणसं आपली म्हणते ती की बरं झालं मेला, लय बेकार होता. असं न होता दान करा, कोणाचा तरी आत्मा जाणून घ्या, आल्या गेल्याला चहा पाणी जेवण करा आणि सर्वांना चांगलं ह्या तोंडाने सगळ्यांना चांगलं बोला. हेच आहे ह्या जीवनाचा शेवटचं सत्य की मृत्यू मृत्यू कुणालाही चुकलेला नाही. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा.